Deenanath Mangeshkar रुग्णालय भारतातलं एक नामांकित घराणं. मंगेशकर कुटुंबानं संगीत क्षेत्रात दिलेलं अमूल्य योगदान कधीच विसरता येणार नाही. पण आता जनसेवेच्या मुद्द्यावरनं मंगेशकर कुटुंबानं नेमकं काय केलं असे अनेक सवाल उपस्थित होत आहेत. मंगेशकर रुग्णालयातल्या घटनेनं संपूर्ण महाराष्ट्र हादरला. रुग्णालयाच्या मनमानी कारभारावरनं मंगेशकर या नावालाही डाग लागला. मात्र एवढं सगळं होऊनही मंगेशकर कुटुंबीय शांतच आहे. दीनानाथ मंगेशकरांच्या नावानं सुरू केलेल्या सेवेचा वारसा मंगेशकर कुटुंब आता विसरले की काय असा सवाल उपस्थित होतोय.
दीनानाथ म्हणजेच दीनजनांचा नाथ, अर्थात गरिबांचा कैवारी. दीनानाथ या शब्दाचा हा अर्थ आहे. मंगेशकर कुटुंबानं या रुग्णालयाची स्थापना करतानाच हे रुग्णालय धर्मादाय असेल अशी रचना केली. त्यापोटी सरकारकडून पुण्यातली मध्यवर्ती 8 एकर जमीन घेतली. त्यामुळे या रुग्णालयातल्या गरिबांना उपचारांसाठी आरक्षण असणं अपेक्षित होतं. त्यासाठी काही खाटा राखीव ठेवणंही अपेक्षित होतं. पण आता समोर आलेली माहिती आणखी धक्कादायक आहे, कारण या रुग्णालयातल्या 20% नव्हे तर 60% खाटा या गरिबांसाठी राखीव असाव्यात अशी माहिती NDTV मराठीला मिळालेल्या कागदपत्रात नमूद आहे. पण त्यांचं कोणतंही पालन झालं नसल्याचंही समोर आलंय.
आमच्याकडं जी कागदपत्र आहेत ती अशी सांगतात की दीनानाथ मंगेशकर ह्या रुग्णालयाला धर्मदाय कार्यासाठी जेव्हा 24,000 स्क्वेअर फीट जागा 99 वर्षासाठी 1 रुपया भाडेपट्ट्यानं सरकारने दिली तेव्हा अटी घातल्या होत्या. त्या अटी अशा होत्या की एकूण 60% रुग्णालयातल्या खाटा ह्या 10% निर्धनांना आणि 50% हे ज्यांचं उत्पन्न अत्यंत कमी आहे अशांसाठी राखीव ठेवल्या होत्या. याशिवाय या धर्मदाय संस्थेनं शासकीय दराप्रमाणे औषधोपचार आणि औषधंसुद्धा द्यावीत असं ह्या करारामध्ये म्हटलं.
जेव्हा या रुग्णालयाची स्थापना झाली तेव्हा या रुग्णालयाच्या विश्वस्त मंडळावर विभागीय आयुक्त असायचे, पण नंतर त्यांना या मंडळातून का वगळण्यात आलं याचं गूढ आजही कायम आहे.
वास्तविक पाहता राज्य शासन ज्या वेळेला सामाजिक कार्यासाठी जागा देते त्यावेळेला अनेक अटी टाकतं, त्या अटींचं पालन करणं बंधनकारक असतं. बहुतेकदा त्या संस्थावर राज्य शासनाचा प्रतिनिधी म्हणून कुणा ना कुणाची नेमणूक होते, परंतु नंतर रुग्णालय किंवा अशा सामाजिक संस्थांचं प्रशासन आणि शासनाचे अधिकारी यांचं संगनमत होतं आणि सगळ्या नियम अटींची धुळदाण उडवली जाते असं दिसून येतं.
प्रश्न असा आहे की ही सगळी घटना घडून आठवडा उलटून गेलाय, पण मंगेशकर कुटुंबियांकडून अजूनही एकही प्रतिक्रिया किंवा संवेदनाही व्यक्त झालेल्या नाहीये. आणि आता प्रश्न विचारले जाऊ लागलेत, दीनानाथवर गप्प का मंगेशकर?
नाही नाही, योगदान काही नाही आहे त्यांचा. पुन्हा मी माझ्या गोष्टीवर ठाम आहे, काही योगदान नाही. गाणं म्हणण्यापलीकडे काही योगदान नाही. ज्याने ऑटोग्राफचे पैसे घ्यावे सहीसाठी त्यांच्याकडून काय योगदानांची हे करायचे? कुठला योगदान दिलं आहे त्यांनी? गाणं म्हटलं म्हणजे योगदान नव्हे. आणि लोकांची सेवा कुठे असेल तर ते योगदान होईल. मला माहित नाही, मी तर नाही ऐकलं कुठला योगदान माझ्या 25-30 वर्षाच्या आमदारकीच्या काळामध्ये.
नाही, विजय वडेट्टीवार हे जरा आता ते नवीन नवीन पक्षनेते झाले आहे विधानमंडळामध्ये, त्यांना आता थोडं अजून थोडं प्रमोशन करून घ्यायचं आहे पक्षाकडनं. तर आता नानाभाऊ पटोले आणि त्यांची जरा आपसामध्ये कॉम्पिटिशन चालू आहे, कोण लवकर बोलेल, का लवकर बोलेल, कसं बोलेल. मला वाटतं वडेट्टीवारजींनी आम्ही त्यांनाही सांगितलं मागच्या वेळी की जो काही रिपोर्ट शासनाकडे आहे, जे काही अहवाल शासनाकडे आलेले आहेत त्यावर शासन कारवाई करत आहे आणि शासनाने कारवाई केली आहे.
अनेक चॅनलला आपण बघितली आणि ते पण आम्ही तपासून घेणार आहोत. तर तिसरा अहवाल येऊ द्या की बाबा एवढे जर पैसे असले तर ते पैसे काय हळदी कुंकू पुजायला ठेवले, ते जनतेच्या करतायत ना. आता त्याच्यामध्ये असंही ठरलेलं आहे, म्हणजे चर्चा झालेली आहे की हे जे काही हॉस्पिटल आहेत त्याच्यामध्ये जे आपल्या चॅरिटी कमिशन, चॅरिटेबल ज्या हॉस्पिटल आहेत तसा उल्लेख करायचा की जेणेकरून जनतेला, नागरिकांना पण कळलं पाहिजे.
रुग्णालय सुरू करायचं धर्मादाय, त्यासाठी जमीन मिळवायची सरकारची, सवलती मिळवायच्या सरकारकडून, आणि जेव्हा उपचारांची गरज असते तेव्हा डिपॉझिट पायी उपचार नाकारले जातात. एक आई दगावली आहे, तिची दोन पोरं तिच्या प्रेमाला पोरकी झाली आहेत, 3 चौकशा समित्या बसल्या आहेत, राजकारण ढवळून निघालंय, सर्वपक्षीय आंदोलनं झाली आहेत, तरीही मंगेशकर कुटुंब गप्प आहे. प्रश्न असा आहे का? Rahul Kulkarni, NDTV Marathi, Pune.